काउड यू प्लीज पास मिय सॉल्ट कृपया मला मीट देऊ शकता का आय हॅव बीन वेटिंग फॉर यू फॉर ॲन अवर मी तुझी एका तासापासून वाट बघत आहे वाट आर यू प्लॅनिंग टू डू टुमारो उद्या तू काय करण्याचा विचार करतो आय डोंट ॲग्री विथ युअर ओपिनियन मी तुझ्या मताशी सहमत नाही शी इज अ कॅपेबल ऑफ सॉल्व्हिंग दिस प्रॉब्लेम ती हा प्रश्न सोडवण्यास सक्षम आहे इट माय ट्रेन इन द इव्हेनिंग संध्याकाळी पाऊस पडू शकतो वी शड लर्न फ्रॉम युअर मिस्टेक्स आपण आपल्या चुकांपासून शिकले पाहिजे हॅव यू एव्हर बीन टू लंडन तू कधी लंडनला गेला आहेस का दिस बुक इज मोर इंटरेस्टिंग धॅन दॅट वन हे पुस्तक त्या पुस्तकापेक्षा अधिक रंजक आहे ही हॅज बीन वर्किंग हेअर सिन्स टू थाउजंड टेन तो येथे दोन हजार दहापासून काम करत आहे